भाजपाचे 12 उमेदवारांचा नामांकनाचा जल्लोष, कार्यकर्त्यांचा उत्साह उसळला. डॉ.विलास बुटले सह 11 उमेदवारांचे नामांकन दाखल. समर्थकांच्या घोषणांनी दणाणले वातावरण. भाजपचा नामांकन दिवस खास. भाजपच्या उमेदवारांच्या नामांकनामुळे शहरात राजकीय चुरस. भाजप उमेदवारांनी नामांकन दाखल करताच निवडणूक रंगतदार. Dhamangaon नगर परिषदच्या निवडणुकीत भाजपाचे नगराध्यक्ष पदाच्या अधिकृत उमेदवार सर्वांच्या लाडक्या डॉक्टर अर्चना रोटे अडसड यांच्या मार्गदर्शनाखाली भाजपाचे उमेदवार प्रभाग क्रमांक 9 विलास बुटले यांच्यासह नरेंद्र अण्णाजी चौधरी हेमकरण, मांगीलालजी कांकरिया, रंजना महेंद्र शेलोकार, रवी माधवदास कुकरेजा, दर्शन अनिलकुमार राठी, प्रियंका रितेश जवंजाळ, मुरलीधर सखाराम पतके, अंजली सुजित मारवे, अंशुल श्यामलाल बडगैया, मंजिरी अतुल भोगे, सीमा गजानन पेंदाम यांचा समावेश असून या सर्वांनी आपला अर्ज तहसील कार्यालय येथे निवडणूक निर्णय अधिकारी रुपेश खंडारे व सह अधिकारी मुख्याधिकारी पूनम कडंबे यांच्याकडे अर्ज सादर केला. शनिवारपर्यंत नगराध्यक्ष पदाकरिता भारतीय जनता पक्षाच्या वतीने डॉक्टर अर्चना रोटे अडसड यासह नगरसेविका पदाकरिता भारतीय जनता पक्षाच्या वतीने 17 उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आलेले आहे. काँग्रेसच्या वतीने नगराध्यक्ष पदाकरिता सौ वर्षा वसंतराव देशमुख आपला अर्ज दाखल करणार आहेत. काँग्रेसच्या वतीने अजून एकही अर्ज दाखल झालेला नाही. हे भारतीय जनता पक्षाच्या वतीने सोमवारी उर्वरित अर्ज दाखल करण्यात येणार असल्याची माहिती भाजप शहराध्यक्ष दर्शन राठी यांनी कळविले आहे.